त्रिसरणाच्या टप्प्यावरती धन्य तू माते, सर्व संपुनी फक्त राहते आई तुझे नाते. अग आई तुझे नाते. सुकलं तुझं बाळ सुकलं तुझं बाळ रडतय दाई दाई ग, रडतय दाई दाई ग. येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग.
येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग.
चुकलं तुझं बाळ आई, चुकलं तुझं बाळ आई, रडतय दाई दाई ग, रडत दाई दाई ग. येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग.
येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग.
किती ग माझं हाल झालं सांगू मी कुणाला,
सांगू मी कुणाला आई, सांगू मी कुणाला.
सावली निघून गेली पडलो मी उन्हाला,
पडलो मी उन्हाला आई, पडलो मी उन्हाला.
वासराला सोडून कुठं, वासराला सोडून कुठं निघून गेली आई ग, सोडून गेली गाई ग. येना माझ आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग.
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग. हाताचा पाळणा, नेत्रांचा दिवा केला, नेत्रांचा दिवा केला. मला सांगा, आई होणं एवढं सोपं आहे का हो? अ लिहिला, त्याला काना दिला, ई लिहिली, ती झाली आई तयार? नक्कीच नाही. हल्ली तुम्ही कोणाला एक प्रश्न विचारा, बाळा तुझी आई काय करते, एक समर्पक उत्तर आपल्याला मिळेल, माझी आई घरकाम करते, माझी आई हाऊसवाईफ आहे, माझी आई घरीच असते. आणि तेच विचारा, बाळा तुझे बाबा काय करतात, उत्तर येईल, माझे बाबा मोठ्या हुद्द्यावर कामाला आहेत, मोठ्या कंपनीमध्ये कामाला आहेत. बाबांना पगार मिळतो, मुलांना पॉकेट मनी मिळतो. आईला आईला कशाला काय हो, माझी आई तर घरीच असते, माझी आई घरकाम करते, माझी आई हाऊसवाईफ आहे. असंच स्वामी विवेकानंद एकदा रस्त्याने जात असतात, वाटेत त्यांना एक मनुष्य मिळतो. स्वामींना बघतो, नमस्कार करतो आणि म्हणतो, स्वामी मला एक प्रश्न पडलाय, त्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्याल अशी आशा बाळगतो. स्वामी म्हणतात, बरं बाळा, विचार तुझा प्रश्न. तो म्हणतो, संपूर्ण जगात फक्त आईचीच महती, संपूर्ण जगात फक्त आईचीच महती, बापाची महती कोणीच नाही लिहिली, असं का हो? स्वामी त्याच्याकडे बघतात, एक स्मितहास्य करतात आणि म्हणतात, बाळा तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी नक्कीच देईन, पण त्यासाठी तुला एक काम करावं लागेल. उत्तर मिळेल या खुशीपायी तो होकार देतो आणि म्हणतो, बरं स्वामी सांगा तुमचं काम. स्वामी म्हणतात, समोर पडलेला तो दगड दिसतोय, तो दगड उचलायचा, पोटाशी बांधायचं, गावभर हिंडायचं आणि उद्या याच ठिकाणी याच वेळेला मला पुन्हा येऊन भेटायचं. ठरल्याप्रमाणे तो व्यक्ती तो दगड उचलतो, पोटाशी बांधतो आणि गावभर हिंडण्यास निघून जातो. दुसऱ्या दिवशी त्याच ठिकाणी त्याच वेळेला स्वामी विवेकानंद तिथे येतात, पण तो व्यक्ती काय तिथे येत नाही. असा एक दिवस जातो, दोन दिवस जातो, बघता बघता आठवडा जातो, पण तो व्यक्ती काय तिथे येत नाही. शेवटी स्वामी ठरवतात आणि थेट त्याच्या घराकडे निघतात. बघतात तर काय, अंथरुणाला खिळलेला असतो, अंगभर ताप, डोकेदुखी. स्वामींना बघता उठून बसतो, नमस्कार करतो आणि म्हणतो, स्वामी तुम्ही थेट इथे? स्वामी म्हणतात, हो बाळा, ठरल्याप्रमाणे तू काय त्या दिवशी तिथे आला नाही. विचार केला तुझ्या घरी जाऊन घडलेला प्रकार पाहावा आणि नक्की काय झाले ते बघावं. तो पुन्हा विचारतो, सोडा होते सर्व, जाऊन द्या. त्या दिवशी तो तुम्ही मूर्खपणा मला करायला सांगितलात ना, तो केला मूर्खपणा आणि त्या दिवसापासून तो अंथरुणाला खेळलो, आजपर्यंत उठलेलो नाहीये. मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. स्वामी पुन्हा म्हणतात, कोणता प्रश्न? तो पुन्हा म्हणतो, संपूर्ण जगात फक्त आईचीच महती, संपूर्ण जगात फक्त आईचीच महती, बापाची महती कोणीच नाही लिहिली, असं का हो? स्वामी म्हणतात, बाळा तू एक दिवस दगड बांधला, तू एक दिवस दगड बांधला, तुला एवढा त्रास झाला, विचार कर तुझी आई विचार कर, तुझी आई तुला 9 महिने पोटाशी वागून फिरली रे, तिला केवढा त्रास झाला असेल, तिला केवढा त्रास झाला असेल. म्हणूनच म्हटलंय, 9 मासाचा गोळा तू ग पोटी वागविला, 9 मासाचा गोळा तू ग पोटी वागविला, हाताचा पाळणा, हाताचा पाळणा, नेत्रांचा दिवा केला, नेत्रांचा दिवा केला, नेत्रांचा दिवा केला.
नऊ मासाचा गोळा तू ग पोटी वाढविला,
पोटी वाढविला आई, पोटी वाढविला,
हाताचा पाळणा तू नेत्रांचा दिवा केला.
नेत्रांचा दिवा केला, नेत्रांचा दिवा केला.
आई विना माया, आई विना माया साऱ्या विश्वामंदी नाही ग, जगामंदी नाही ग. येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग.
येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग.
आई ये ना ग आई, हे बाळ तुझं कसा कसा रडतंय आई. ए आई ये ना ग आई. एकदाच ये ग आई तुझ्या बाळासाठी,
तुझ्या बाळासाठी आई, तुझ्या बाळासाठी,
तरसुनी गेलो मी तुझं रूप पाहण्यासाठी.
रूप पाहण्यासाठी आई, रूप पाहण्यासाठी.
एकदाच ये ग आई तुझ्या बाळासाठी, तर सुनी मी गेलो तुझं रूप पाहण्यासाठी आई, तर सुनी मी गेलो तुझं रूप पाहण्यासाठी. आई घरी असली ना की आपण तिला हडतोड करतो, तिचं असणं हे आपल्याला पटत नसतं, आपण हडतोड करत असतो. आठवतंय का ग तुला जत्रेतला किस्सा? आठवतंय का ग तुला तो जत्रेतला किस्सा? तुझं बोट सोडताच माझा हरवला होता रस्ता. त्यानंतर मला माझी आई पाहिजे, मला माझी आई पाहिजे, मला माझी आई पाहिजे अशी ठोकलेली मी ती आरोळी आणि साक्षात विठू माऊलीप्रमाणे समोर उभी असलेली माझी आई. बघ ते बाळ आता रस्ता न चुकण्या इतपत मोठं झालंय, बघ ते बाळ आता रस्ता न चुकण्या इतपत मोठं झालंय. पण खरं सांगू आई, तू गेल्यापासून पुन्हा एकदा रस्ता चुकल्यागत झालंय. आठवतंय मला घरात 18 विश्व दारिद्र्य असताना तुझ्या पर्समधून काढलेला मी तो रुपया. आठवतंय मला घरात 18 विश्व दारिद्र्य असताना तुझ्या पर्समधून काढलेला मी तो रुपया आणि त्यानंतर तुम्हाला दिलेला तो जोरदार धपाटा.
आई, आज तू असतीस तर दिवाळीत अंगाला उटणं लावून तू मला आंघोळ घातली असतीस. मला नवे कोरे कपडे देऊन तू मात्र जुन्या कपड्यावरच तुझी हौस भागवली असतीस. माझ्या पतंगाचा दोरा संक्रांतीमध्ये तू घट्ट धरला असतास. संक्रांतीमध्ये माझ्या पतंगाचा दोरा तू घट्ट धरला असतास. पतंगासारखी उंच भरारी घे बाळा, पतंगासारखी उंच भरारी घे बाळा, हे सांगताना मात्र तुझा कंठ दाटला असता. आई, परवाच घेतलेली नवी कोरी गाडी तू पूजा न केल्यामुळे धुळकात पडली आहे. आई, परवाच घेतलेली नवी कोरी गाडी तू पूजा न केल्यामुळे धुळकात पडली आहे. खरं सांगू आई, तू गेल्यापासून कोणत्याच गोष्टीची मला हौस नाही ग उरली आहे. बाबांना हल्ली मनापासून असताना पाहिलंच नाही ग. बाबांना हल्ली मनापासून असताना पाहिलंच नाही ग. तुझी आई असती तर असं केलं असतं, तुझी आई असती तर असं केलं असतं, तुझी आई असती तर तसं केलं असतं. माझा उजवा हात गेला रे बाळा, माझा उजवा हात गेला रे बाळा, हे सांगताना बाबांचा तुटत जाणारा आत्मविश्वास सर्व काही सांगून जातो. आज घर दार पैसा अडका सर्व काही आहे. आज घर दार पैसा अडका सर्व काही आहे, पण आई तुझ्या विना घराला ते घर पण नाहीये. पण आई तुझ्या विना घराला ते घर पण नाहीये. म्हणूनच सांगतोय, एकदाच ये ग आई तुझ्या बाळासाठी, एकदाच ये ग आई तुझ्या बाळासाठी. तरसुनी मी गेलो आई, तरसुनी मी गेलो तुझं रूप पाहण्यासाठी, तरसुनी मी गेलो तुझं रूप पाहण्यासाठी.
एकदाच ये ग आई तुझ्या बाळासाठी,
तुझ्या बाळासाठी आई, तुझ्या बाळासाठी.
तरसून गेलो मी तुझं रूप पाहण्यासाठी,
रूप पाहण्यासाठी आई, रूप पाहण्यासाठी.
चंदन बाळ चंदन बाळ तुझ्या भजनात गाई ग, अंतरात राई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग.
माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग.
चुकलं तुझं बाळ आई, चुकलं तुझं बाळ आई, रडतय दाई दाई ग, रडत दाई दाई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग.
माझे आई ग, येना माझे आई ग,
आई ग,
येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे
आई ग, आई ग, आई ग,
येना माझे येना माझे आई ग, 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 येना माझे आई ग.
आई ग. तू YENA MAZE AAI G. बोलो अपने अपने माता पिता की सद्गुरु साईनाथ
जय. महाराज की जय.
अवधूत चिंतन
श्री गुरुदेव दत्त.
अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज
की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. साईनाथ महाराज की जय. बोल अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की जय. बोलो अपने अपने माता पिता की जय. पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव बोल पंढरीनाथ
महाराज की जय.